बायको तर बायको घेईल. अच्छा, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि विसावा वाढदिवस आहे.
अरे वा वा, विसावा.
मी सानपाडा नवी मुंबई येथे राहतो. मी नवी मुंबई महापालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षक म्हणून काम करतो. मा- मला एक मुलगा आहे, प्रणव पाटील.
लपून बसले. अरे बाहेर ये.
होते जरा शूटिंग, मग आपण करू धमाल.
बोला बोला, मस्ती झाली पाहिजे.
हा.
माझं नाव मीना शंकर पाटील.
आवाज येत नाही.
बाहेर कुठलं?
लग्नाला वीस वर्ष झाली.
माईक.
माझं माहेर वाशी गाव आणि सासर सानपाडा. हा, आम्ही दरवर्षीच अ, फिरत असतो. आमची दर अॅनिव्हर्सरी बाहेरच असते. गेल्या वर्षी थायलंडला होती, आता मलेशिया.
अरे वा वा वा.
आता पुढच्या वर्षी युएस ला नेणार आहे.
माझं नाव नारायण एकनाथ म्हात्रे, राहणार भेंडखळ. मी बी पी सी एलमध्ये सर्व्हिसला होतो. तीस वर्ष स- सर्व्हिस झाली, सहा वर्ष बाकी होती. व्ही आर एस घेतली मी आणि आता व्यवस्थित आहे. दोन मुलं आहेत, सुना आहात. <laughs> सर्व माझ्याजवळ कोण नाही सध्या. ओके, सोबत माझ्या तरी नाही गेला तर दहा बारा ट्रिप झालेल्या आहेत आमच्या बाहेर देशात आणि गा- इंडियामध्ये पण. तसं काय प्रॉब्लेम नाही.
ओके, धन्यवाद.
जय श्री म्हात्रे.
उभ्या राहा.
जयवंत पाटील, राहणार बोकडविरा. माझी मिसेस मिलन मिलिंद पाटील, माझा मुलगा पुष्कर आणि मुलगी दिशा.
ही कोण आहे?
मा- मी नोकरी पण करतो आणि माझा बिझनेस पण आहे, डंपर जे सी बी सप्लायचा हे करतो.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
Good hello, good morning, good afternoon, सर्व काही. माझं नाव मिलन मिलिंद पाटील, राहणार बोकडविरा आणि माझं माहेर भेंडखलचे. हे माझे काका आणि मी आहे बामन लॉरीमध्ये कामाला कम्प्युटर ऑपरेटर म्हणून. आणि माझी दोन मुलं आहेत, एक पुष्कर पाटील, एक ग्रीषा पाटील. Thank you, धन्यवाद.
Okay, thank you.
माझं नाव सुनीता श्रावण
माईक जवळ घ्या थोडा.
जोरात घे.
माईक जवळ घे.
माझे माहेर दादरपाडा. मी सावित्रीबाई फुले महिला मंडळची सेक्रेटरी आहे आणि गृहिणी आहे. तो आहे, एक मुलगा आहे. मुलगा कॉलेज पण करते आणि कामाला आहे आणि सर्व परिवार माझा चांगला आहे आणि आम्ही मालकरी आहोत. रामकृष्ण हरी.
राम.
मी श्रीराम जनार्दन ठाकूर, राहणार जासई. मी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व लोकनेते दिबा पाटील ज्युनियर कॉलेज जासई येथे ग्रंथपाल म्हणून कार्यरत आहे. वयाची आता सत्तावन्न वर्षे झालेली आहेत. एक वर्ष रिटायरमेंटला राहिलेलं आहे आणि आत्तापर्यंत माझं सर्व कुटुंब व्यवस्थित चाललेलं आहे. आता माझ्या मिसेसनी सांगितलेलंच आहे, दोन मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. आणि माझा मुलगा दिसायला म्हणजे सावळा आहे जरा, पण पुष्कर सारखाच आणि केस असेच वाढवलेले आहेत. <laughs> आणि आतापर्यंत माझे जावई पण सुंदर भेटलेत, म्हणजे चांगले आहेत. आजपर्यंत आम्हाला जाण्यासाठी त्यांनीच पूर्ण तयारी केलेली आहे. Thank you. Ramakrishna. इकडं काढूया सेवन सिस्टर्स.
माझे नाव प्रमिला प्रभाकर खरात, राहणार जासई. मी सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष आहे आणि मला दोन मुले आणि दोन सुना आणि दोन नातवंड आहेत. Thank you.
Okay, धन्यवाद.
पहिला नमस्कार करते. माझं नाव मीना अभिमन्यू ठाकूर. मी माझं माहेर मा- बोरखार आणि सासर जासई. मी महिला मंडळाची खजिनदार आहे. सावित्रीबाई महिला मंडळाची खजिनदार आहे. नंदुबाई सोबत आमच्या बरोच बहुत झाले ते ट्रिप, पण आठ वर्ष त्यांनी आम्हाला फसवलं होतं.
सोडलेलं.
तिकडे वायर कमी आहे.
मी नेव्हीला कामाला होतो, रिटायर झालोय. माझं वय आहे सत्तर.
ओके, धन्यवाद.
माझं नाव बाळू सा-
अजून जवळ घ्या.
माझं नाव बाळू साकोरे आहे. मी नवी मुंबईत सानपाडा या गावामधल्या मित्रपरिवारावर बरोबर राहतो आणि त्यांचं फार माझ्याशी प्रेम जवळचं आहे, हे ठाकूर आणि पाटील परिवार. आणि माझं गाव केंदूर म्हणून आहे, आळंदीजवळ आहे आणि राहायला वाशीला आहे. आणि माझी दोन मुलं, एक सून आहे. तर तिन्ही सून आणि दोन्ही मुलं माझी अमेरिकेला असतात. त्याच्यामुळं माझी आई मामाला सांभाळते दोघांना, मिसेसला आणि मला. एकशे दोन वर्षाची माझी आई आहे.
अरे वा.
ती आम्हाला सांभाळते. धन्यवाद.
वैशाली जयेंद्र पाटील माझं नाव आणि मी जुगावची आहे, माहेर माझं आणि सानपाड्याचं. माझे मिस्टर जयेंद्र पाटील.
नमस्कार, अ, माझं नाव जयेंद्र बामा पाटील. मी सानपाडाचा रहिवासी आहे. मी पण नवी मुंबई महानगरपालिका येथे सार्वजनिक रुग्णालय वाशी येथे तंत्रज्ञ म्हणून काम करतो. आता जवळपास मला एक चोवीस वर्ष झालेले आहेत तिथं. आणि मग माझी दोन मुलं पण माझ्याबरोबर आले आहेत, कीर्ती आणि ओमकार. Thank you, धन्यवाद.
Mike testing one two three one two three.
येतोय येतोय.
माझं नाव निलेश गणेश ठाकूर, मी राहणार सानपाडा आणि मिसेसचं नाव
मिसेस सांगेल.
निलेश ठाकूर. माझं माहेर शिरवणे आणि सासर सानपाडा.
माझा व्यवसाय आहे अ, नेरूळ इथे जे प्रशांत कॉर्नर आहे नेरूळचा, ती माझी फ्रँचायझी आहे. आणि अ, म्हणजे फूड लाईनमध्ये, रेस्टॉरंट लाईनमध्ये मला आता पंचवीस वर्ष झालेली आहेत याच लाईनमध्ये, म्हणजे <laughs> फक्त खाण्यापिण्याची लाईन, रेस्टॉरंट लाईनमध्ये. आणि चार वर्ष झाली मला प्रशांत कॉर्नरची फ्रँचायझी मिळाली आहे. सेक्टर सहा नेरूळ इथे माझं दुकान आहे. सगळ्यांनी एकदा व्हिजिट मारा तिथे आणि खरेदी करून जा.
तो पण सोबत आहे.
माझा मुलगा, आमचा मुलगा केवल केवल पर्यंत आलेला आहे. तो आता जस्ट दहावीला ब्याऐंशी टक्के काढून पास झालेला आहे.
अरे वा वा.
रणधीर ठाकूर. मी धुतुमची, माझं माहेर पण धुतुमचं आहे आणि सासर पण धुतुमचं आहे. आमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे. माझ्या मिस्टरांना फिरायला आवडत नाहीत म्हणून ते आमच्या सोबत येत नाहीत. मी माझ्या मुलासोबत आलेली आहे. मी दहा वर्ष अगोदर झेडपी स्कूलमध्ये टीचर म्हणून काम केलेले आहे. सध्या मी शेमटी खातची अध्यक्ष आहे. माझा मुलगा आत्ता बारावी सायन्सला आहे, वंश रणधीर ठाकूर. बस, thank you.
Okay, धन्यवाद. धन्यवाद सर्वांचे, सर्वांनी आपला ओळख करून दिल्याबद्दल.
असावी ओळख.